नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या सरकारी निर्देशाबद्दल बोलणार आहोत, जो थेट आश्रमशाळांमधील शिक्षकांशी संबंधित आहे. इतर मागास बहुजन कल्याण विभागाने एक पत्रक काढलंय आणि त्याचा परिणाम अनेक शिक्षकांच्या नोकरीवर आणि हो, त्यांच्या पगारावर सुद्धा होऊ शकतो. तर मग सगळ्यात मोठा प्रश्न हाच आहे की शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET पास होणं किंवा न होणं याचा थेट संबंध पगाराशी असू शकतो का? चला तर मग या संपूर्ण आदेशाचं विश्लेषण करून आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. ठीक आहे, तर आपण या परिपत्रकातल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर एक नजर टाकूया. सगळ्यात आधी मुख्य आदेश काय आहेत ते समजून घेऊ, मग त्याचा कायदेशीर आधार काय, पगारावर काय परिणाम होईल, मुख्याध्यापकांची जबाबदारी काय असेल आणि शेवटी एका नवीन प्रमाणपत्राबद्दलही आपण बोलणार आहोत. चला तर मग सुरू करूया सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून, तो म्हणजे TET परीक्षेची अनिवार्यता. तर बघा, नाशिकच्या इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालकांनी जे पत्रक जारी केलंय त्यातला हा मुख्य नियम आहे. यात एकदम स्पष्टपणे सांगितलंय की दोन हजार नऊ साली शिक्षण हक्क कायदा लागू झाल्यानंतर ज्या ज्या शिक्षकांची नियुक्ती झाली आहे त्या सगळ्यांना TET उत्तीर्ण असलं आता बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. आता पुढचा प्रश्न येतो की या आदेशाला काही कायदेशीर आधार आहे का? तर हो, नक्कीच आहे. चला बघूया. म्हणजे बघा, हा काही एकदम नवीन नियम नाहीये, याची मुळं खूप खोलवर आहेत. याची सुरुवात झाली दोन हजार नऊच्या आर टी ई कायद्यापासून. त्यानंतर दोन हजार अठरामध्ये एका कोर्ट केसमध्ये सुद्धा यावर शिक्कामोर्तब झालं आणि आता दोन हजार तेवीसमध्ये त्याच जुन्या नियमांची अगदी कठोरपणे अंमलबजावणी केली जात आहे. आणि आता आपण त्या भागाकडे वळूया ज्याचा परिणाम सगळ्यात जास्त आणि थेट होणार आहे, तो म्हणजे TET पात्रतेचा आणि पगाराचा काय संबंध आहे. इथे गोष्ट अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. जे शिक्षक TET उत्तीर्ण आहेत त्यांचा पगार दिला जाईल, पण जे शिक्षक TET उत्तीर्ण नाहीत त्यांचं नावच वेतन देयकात म्हणजे सॅलरी बिलामध्ये समाविष्ट केलं जाणार नाही, म्हणजे पगार नाही. अगदी थेट परिणाम आहे हा. ह्याच गोष्टीवर परत जोर देण्यासाठी आदेशात स्पष्ट लिहिलंय की पगार बिल बनवताना फक्त आणि फक्त TET पास झालेल्या कर्मचाऱ्यांचीच नावं त्यात घ्यायची आहेत, इतरांना वगळण्यात यावं. बरं, मग या सगळ्या नियमांचं पालन होतंय की नाही हे पाहणार कोण? ही जबाबदारी कोणाची? तर या परिपत्रकाने ही जबाबदारी अगदी स्पष्टपणे एका व्यक्तीवर टाकली आहे. आता इथून पुढे मुख्याध्यापकांना एक औपचारिक प्रमाणपत्र, एक मानपत्र सादर करावं लागणार आहे. त्यात त्यांना त्यांच्या स्टाफच्या TET स्टेटसची पूर्ण खात्री द्यावी लागेल. म्हणजे या धोरणाच्या अंमलबजावणीचे मुख्य कणा आता मुख्याध्यापक असणार आहे. चला आता जरा या प्रमाणपत्रात आत डोकावून बघूया, यात नक्की काय काय लिहून द्यायचं आहे. तर या प्रमाणपत्रात मुख्याध्यापकांना काही गोष्टी स्पष्टपणे सांगाव्या लागतील. एक, की दोन हजार नऊ नंतर लागलेले सर्व शिक्षक TET पास आहेत. दोन, की सध्याच्या पगारबिलात फक्त अशाच पात्र शिक्षकांची नावं आहेत. आणि तीन, की यात कोणतीही चूक नाहीये आणि या माहितीची संपूर्ण जबाबदारी त्यांची स्वतःची आहे.
आणि हा हा आहे यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि गंभीर मुद्दा. त्या प्रमाणपत्रातली ही शेवटची ओळ मुख्याध्यापकांवर किती मोठी वैयक्तिक आणि कायदेशीर जबाबदारी टाकतीये हे दाखवते. म्हणजे जर काही चूक झाली आणि एखाद्या अपात्र व्यक्तीचा पगार निघाला, तर त्याला पूर्णपणे मुख्याध्यापक स्वतः जबाबदार असतील. तर मग शेवटी एक मोठा प्रश्न उरतो. या नियमांची इतकी कठोर अंमलबजावणी केली जात आहे, तर याचा आपल्या शिक्षण व्यवस्थेवर आणि विशेषतः शिक्षणाच्या गुणवत्तेवर नेमका काय परिणाम होईल? हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?